देवगड खंडोबा अश्व प्रदर्शनासाठी भरीव निधी, आमदार खताळ. अश्वसेवा संस्थेने अश्व व पशुपक्षी पालकांचा केला गौरव. देवगड खंडोबा यात्रा उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अश्व व पशुपक्षी प्रदर्शनासाठी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीमध्ये भरीव निधी वाढवण्याबाबत जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनानुसार या प्रदर्शनासाठी जिल्हा नियोजनमधून भरीव स्वरूपाचा निधी उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती आमदार अमोल खताळ यांनी दिली. तालुक्यातील देवगड खंडोबा यात्रा उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही देवगड अश्वसेवा संस्थेच्या वतीनं अश्व व पशुपक्षी प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचे उद्घाटन आणि बक्षीस वितरण आमदार खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. व्यासपीठावर अयोध्या धामचे महंत एकनाथ महाराज, अहिल्यानगर पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त उमेश पाटील, सहाय्यक आयुक्त दशरथ दिघे, लघु पशु सर्व चिकित्सालयाचे सहाय्यक आयुक्त भाऊसाहेब डवले, गटविकास अधिकारी प्रवीण सिनारे, संगमनेर पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर पुंडलिक येवले, अकोले पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर अतुल पाटणे, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष काशीनाथ पावसे, देवगड अश्वसेवा संस्थेचे अध्यक्ष उत्तम जाधव, सरपंच सुभाष गडाख, उपसरपंच सुजाता दवंगे, ग्रामपंचायत अधिकारी हरीश गडाख, पोलीस पाटील मथाजी पावसे, शिवसेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, सरचिटणीस गणेश दवंगे, केशव दवंगे, सोमनाथ भालेराव, चंद्रशेखर गडाख, सोमनाथ दवंगे, भारत गोफणे, कैलास दिवटे, किरण पावसे, मोठ्याभाऊ बडे, सोमनाथ पावसे, बाबासाहेब पावसे, सचिन सस्कर, अण्णासाहेब काळे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार खताळ म्हणाले, श्री क्षेत्र देवगड येथे खंडोबा महाराजांच्या यात्रोत्सवानिमित्त भरवण्यात येणाऱ्या अश्व प्रदर्शनासाठी निधी अपुरा पडत असल्याने त्यामध्ये वाढ करावी, अशी मागणी अश्वसेवा संस्थेचे अध्यक्ष उत्तम जाधव, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष काशीनाथ पावसे, सरचिटणीस गणेश दवंगे, केशव दवंगे व सोमनाथ भालेराव यांनी माझ्याकडे केली होती. त्यानुसार जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री विखे पाटील यांच्याकडे निधी वाढवण्याची मागणी करण्यात आली. ही मागणी तात्काळ मान्य करण्यात आल्याचे आमदार खताळ यांनी सांगितले. देवगड पंचक्रोशी परिसरात आतापर्यंत सुमारे 8 कोटी 49 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. माझे कुलदैवत खंडोबा महाराज यांच्या आशीर्वादाने आणि ग्रामस्थांच्या प्रयत्नामुळे देवगड देवस्थानला ब वर्गाचा दर्जा प्राप्त झाला आहे. त्यामुळे सुमारे 5 कोटी रुपयांचा निधी मिळणार असून त्या निधीतून मंदिर परिसराचा सर्वांगीण विकास केला जाणार असल्याचा विशेष आनंद त्यांनी व्यक्त केला. यासाठी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, पालकमंत्री विखे पाटील यांनी मोलाचे सहकार्य केल्याचंही आमदार अमोल खताळ यांनी नमूद केलं.
आमदार अमोल खताळ यांनी म्हटलं की, मी कट्टर हिंदू आहे आणि हिंदुत्वाचा मला अभिमान आहे. मात्र देवस्थानात राजकारण करणाऱ्यांना योग्य उत्तर खंडोबा महाराज देतील. शांतता, सलोखा आणि विकास हाच आपला अजेंडा आहे. जनतेसाठी गरज पडल्यास आमदारकी पणाला लावीन, मात्र मायबाप जनतेच्या पाठीशी ठामपणे उभा राहीन, असं मत आमदार खताळ यांनी व्यक्त केले. अश्वप्रदर्शन नाचकाम स्पर्धेत प्रथम क्रमांक नामदेव साबळे, पंढरपूर, बाळासाहेब वाघ, विकी वारंगुसे, सागर जाधव, रणजित खोमणे, रमेश पवार, निलेश तिवारी, तसेच उत्कृष्ट घोडा किरण पवार, मनोज कुटे, ईश्वर गटकळ. आदम घोडा स्पर्धेत आदित्य गायकवाड, ओंकार सांगळे, आयुष गुंजाळ. उत्कृष्ट आदन घोडी स्पर्धेत अभिजित खोसे, मुझमिन शेख, फैजान शेख व रेवाल चाल स्पर्धेत मोहिम खान, मुजबिल शेख, अशफाक शेख आदींनी या स्पर्धेत आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते सन्मानपत्र व सन्मानचिन्ह बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. पशुपक्षी प्रदर्शन स्पर्धेत अर्जुन गायकवाड, रोशन सारुकते, गणेश मांडे, बळवंत पानसरे, रवींद्र आल्हाट, रघुनाथ धुमाळ, भाऊसाहेब तुपे, सुदाम आंबेकर, सचिन गोडसरे, भागवत कासार, दत्तू कोकणे, ऋषिकेश कानवडे, बिरदेव सोन्नर, प्रसाद कंगनकर, प्रशांत वाणी, जगदीश सोन्नर. या स्पर्धेत आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते सन्मानपत्र व सन्मानचिन्ह बक्षीस देऊन गौरव करण्यात आला.
आज श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थान यात्रा उत्सवानिमित्त उपस्थित असलेल्या सर्वांचे स्वागत करतो. खंडोबा यात्रा उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जिल्हा परिषद अहिल्यानगर पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती संगमनेर व देवगड अश्व सेवा संस्था हिवरगाव पावसा यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य अश्व पशुपक्षी प्रदर्शन कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर दशरथ दिघे साहेब, महंत राजश्री एकनाथ महाराज अयोध्या निवासी, माननीय डॉक्टर भाऊसाहेब डवले, माननीय डॉक्टर पुंडलिकराव येवले, माननीय डॉक्टर अतुल बारणी, पंचायत समितीचे BDO Pravin Sinare साहेब, सुभाषराव गडाख, सुजाताताई दवंगे, विनोद सूर्यवंशी, अध्यक्ष उत्तम नाना जाधव, काशीनाथ पावसे, गणेश दवंगे, चंद्रशेखर गडाख, केशव दवंगे, सोमनाथराव भालेराव, सोमनाथ दवंगे, भारत गोपने, कैलास दिवटे, किरण पावसे, मोठे भाऊ बडे, सोमनाथ पावसे, बाबासाहेब पावसे, मच्छिंद्र गडाख, सचिन सस्कर, माताजी पावशे, BL Jadhav, उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या याच्या पशुपक्षी प्रदर्शन कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच विविध राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले सर्वांचं स्वागत करतो. अतिशय आनंदाचा बाब म्हणजे देवगड देवस्थान प्रतिजेजुरी म्हणून आपण ज्याच्याकडे बघतो त्या देवस्थानाच्या यात्रा उत्सवाला नेहमीच आपल्या सरकारच्या वतीने, मला आठवतं जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब 4-1 वर्षापूर्वी इथं आले होते, त्यावेळेसच या देवस्थानाचा क वर्गामध्ये समावेश झाला. यापूर्वी दुर्दैवाने देवस्थानाकडे येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या मोठी होती, परंतु विकासासाठी ज्या पद्धतीने प्रयत्न होणं अपेक्षित होतं ते दुर्दैवाने होत नव्हते. त्यामुळं आदरणीय साहेबांकडे उत्तमराव असेल, काशीनाथराव, गणेश असेल, केशव असेल, सोमनाथ असेल आमचा, यांचा नेहमी आग्रह राहायचा. त्यावेळेस तर मी आमदार नव्हतो, परंतु मला पाठपुरावा करण्यासाठी नेहमी यांचा आग्रह असायचा आणि साहेबांच्या माध्यमातून मला सांगायला आपल्याला आनंद होईल की या पंचक्रोशीमध्ये, या परिसरामध्ये 8 कोटी 49 लाख रुपये आतापर्यंत आपण दिलेले आहेत. आज सुद्धा माझं भाग्य समजेल मी, कुलदैवत खंडोबाच्या आशीर्वादाने या गावकऱ्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे देवस्थानाला ब वर्गाचा दर्जा पाहिजे होता. त्यासाठी आदरणीय पालकमंत्री विखे पाटील साहेब असेल, ग्रामविकास मंत्री गोरे साहेब असेल, यांच्या माध्यमातून आपण या देवस्थानाला ब वर्गाचा दर्जा सुद्धा दिला. मधल्या कालावधीमध्ये पुलाचं काम सुद्धा पूर्ण झालं. मागणी होती पुलाची, तिथं अडचण होती, त्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम सुद्धा मागच्या एक महिन्यापूर्वी आपण करण्यात आला यात्रा उत्सवाच्या निमित्ताने, त्याला सुद्धा 2 कोटी 50 लाख रुपये आपण दिले होते.
मंदिराच्या ठिकाणी डीपीचा विषय असेल, क्रांतीवीर उमाजी नाईक स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी सुद्धा निधी देण्यात आलाय. इथं डीपीची आवश्यकता होती, डीपी देण्यात आली, पेविंग ब्लॉक बसवण्यात आले, सोलर हायमॅक्स देण्यात आले. त्यामुळं मला वाटत नाही का कुठं धार्मिक देवस्थानाच्या ठिकाणी आपण कुठं कमी पडतोय. यावर्षी सुद्धा ज्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं का पुन्हा यावर्षी आपण सालाबादाप्रमाणे अश्व प्रदर्शन इथं आपल्याला भरवायचं आहे, त्यावेळेस सुद्धा जी निधीची तरतूद होती ती कमी पडत होती असा यांनी आग्रह केल्यानंतर पशुसंवर्धन विभाग असेल त्यांना माझ्या वतीने आणि पालकमंत्र्यांच्या वतीने सूचना करण्यात आल्या आणि यावर्षी त्यासाठी निधी सुद्धा भरीव स्वरूपाचा देण्यात आला. त्यामुळे एक जे वेगळं व्यासपीठ या परिसरामध्ये यात्रा उत्सवाच्या निमित्ताने उपलब्ध करून देण्यात येत आहे. पशुपक्षी असेल यांना एक वेगळ्या पद्धतीने आलेल्या भाविक भक्तांना एक वेगळा आनंद इथं आल्यानंतर बघायला मिळतो आणि बक्षिसाची संख्या सुद्धा यावर्षी मोठ्या स्वरूपात ठेवण्यात आली आहे. त्यामुळं राज्यातूनच आपल्या संगमनेर तालुक्यातून असेल, बाजूच्या तालुक्यातून असेल, मोठ्या प्रमाणामध्ये इथं अश्वसुद्धा त्याच्या आल्यात त्याची स्पर्धा सुद्धा आणि बाजार सुद्धा इथं भरवला जात आहे. त्यामुळे महाराज तुम्ही काळजी करू नका. कुणी किती प्रयत्न केला, काही केला तरी अजून तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे. मला काही नेत्यांच्या सूचना आहेत, थोडं शांततेत घे म्हणून मी शांततेत घेतोय, नाही तर माझा स्वभाव तसा नाही. मायबाप जनतेसाठी जर या मायबाप जनतेला कोणी त्रास देणार असेल तर त्यावेळेस माझी आमदारकी मी पणाला लावेल, परंतु मायबाप जनतेच्या पाठीशी उभा राहील आणि हिंदुत्वाच्या पाठीशी उभा राहील. माझी भूमिका बाकीच्यांसारखी सिजनेबल हिंदुत्व नाही माझ्यामध्ये. मी जन्मल्यापासून कट्टर हिंदू आहे आणि मी हिंदू धर्मामध्ये जन्माला आल्याचा मला अभिमान आहे, हे मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो. पण देवधर्माच्या ठिकाणी जर कोणी दुर्दैवाने राजकारण करीत असेल तर त्यांना खंडोबा महाराजच काय उत्तर द्यायचं ते देतील. मला ज्यावेळेस दरवर्षी आमदार नसताना इथं 8, 8:30, 9 वाजताच्या आरतीला बोलवलं जात होतं, परंतु यावेळेस सुद्धा दुर्दैवाने काही लोकांनी मला येऊन पत्रिका 11 वाजताची दिली का भाऊ तुम्ही 11 वाजता या. काय त्यांचा उद्देश होता मला माहित नाही, परंतु मला दर्शनाला यायचंच होतं, मी येतच असतो. त्याच्यामुळे मला कुणी बोलवलं आणि कुणी नाही बोलवलं त्याचा फरक पडत नाही. उत्तमराव तुम्ही काळजी करू नका. कोण सांगत असेल पुढच्या वर्षी भरून देणार नाही, अजून तशी वेळ संगमनेरमध्ये आली नाही.
येणाऱ्या वर्षभरामध्ये बऱ्याच जणांना खुमखुमी आली आहे. मी खूप संयमाने खूप प्रयत्न करतो शांततेत घेण्याचा, कारण माझा प्रयत्न आहे संगमनेर तालुका शांत राहिला पाहिजे, संगमनेर तालुक्यात सगळे गुन्ह्या गोविंदाने नांदले पाहिजे आणि संगमनेर तालुक्यामध्ये विकास कामासाठी फक्त आपल्याला, मला कशासाठी निवडून दिलंय तर विकासासाठी निवडून दिलंय, तर माझ्या हातातून विकास झाला पाहिजे आणि विकास काय असतो हा आपण दाखवून देतोय. आज ब वर्ग देवस्थान झाल्यानंतर 5 कोटी रुपये या देवस्थानाला येणार आहे. अजून चांगल्या पद्धतीने इथं विकास करूया, परंतु विकास करताना देवस्थानामध्ये राजकारण कुणी आणू नका असं मला या निमित्ताने त्यांना सांगायचं आहे. का इतके वर्ष तुमचं क वर्ग झालं नाही? का इतके वर्ष क वर्ग झालं नाही? का ब वर्ग झालं नाही? यात्रा आली म्हणजे फक्त घोडे नाचवणं म्हणजे यात्रा होत नाही. आलेल्या भाविक भक्तांना सोयी सुविधा सुद्धा दिल्या गेल्या पाहिजे. एकनाथ महाराज, तुमच्यासारख्या साधू संतांच्या महंतांच्या आशीर्वादानेच मी या तालुक्याचा आमदार झालोय आणि माझ्या मागे कोण आहेत हे संगमनेर तालुक्याला माहिती, महाराष्ट्राला माहिती. मी ज्या पक्षाचा आमदार आहे त्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल आणि ज्यांनी मला दत्तक घेतलंय आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, हे दोन नेते माझ्या पाठीशी ठाम उभे आहेत. त्यामुळं ज्या दिवशी त्यांच्याकडून सूचना येतील त्या दिवशी पिंजऱ्याची बी गरज पडणार नाही सिंहाला टाकायसाठी. तुम्ही काळजी करू नका. चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाच्या वतीने या कार्यक्रमाला सहकार्य झालंय, आपल्या पंचायत समितीच्या वतीने झालंय, त्यांचंही मी अभिनंदन करतो. असंच सहकार्य तुमचं या आमच्या अश्वरूढ जी संस्था आता स्थापन झाली आहे त्याला नेहमी मिळत राहील. गावकऱ्यांचा आग्रह आहे परत संध्याकाळी बक्षीस वितरणाला येण्याचा, त्यामुळे आता काही जास्त बोलत नाही. मला पुढे कार्यक्रमाची घाई असल्यामुळं पुन्हा आपल्या सर्वांना आजच्या श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानच्या यात्रा उत्सवानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय मल्हार.
Mahasatta news, Sangamner.